ऊंचे रहे जो तेरे कद से इरादे, तो ये फलक मगरूर।
है ठान लिया हमने सूरज सा जलना है, सपनों को दो परवाज़ अगर उड़ने की तमन्ना है. है ठान लिया हमने सूरज सा जलना है, सपनों को दो परवाज़ अगर उड़ने की तमन्ना है.
है ठान लिया, है ठान लिया, ऊंचे रहे जो तेरे कद से इरादे, तो ये फलक मग.
नमस्कार, मी मीनाक्षी साखरे. आज महिनाभर मी आरीवर्कचा क्लास घेत होते. आरीवर्कमधून खूप काही शिकले आणि मॅडमनी पण तसं प्रोत्साहन केलं. माझी अशी इच्छा आहे की मॅडम अजून एक महिना आमच्या गावामध्ये एक महिना क्लास घ्यावे अशी माझी इच्छा आहे. एवढं
साखरे, माणदेशी फाउंडेशन तर्फे मॅडमांनी जे हे म्हणजे प्रशिक्षणाचं हे घेतलेलं, त्याच्यात चांगलं डिझाईन वगैरे शिकवले, चांगले ब्लाऊज शिवायला यायला लागले, एवढंच बोलते.
नाव सांगा.
शोभा रंगनाथ साखरे. फॅशन डिझायनिंग प्रशिक्षण माणदेशी उद्योगिनी या या मा ह्याच्यात मॅडमने आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने ब्लाऊज कटिंग, परत जोडायचं मशीनवर कसं ते शिकवलं, ते सोप्या पद्धतीने शिकवलं आणि त्यामध्ये prince cut, three piece cut सगळे म्हणजे नवीन डिझाईनचे पण ब्लाऊज शिकवले, हे खूप आवडलं. आणि यापुढे शिवण क्लासमध्ये पुढे डिझायनिंग ब्लाऊज करणार.
माझं नाव स्नेहल प्रकाश शिंदे. मॅडमचं पहिलं सर्वप्रथम आभार मानते, कारण पहिल्या दिवसापासून त्यांनी बेसिक सगळं शिकवलं. आपण बाहेर 2000 1500 देऊन शिकतो, पण ते सुद्धा लक्षात राहत नाही. मॅडम ज्यांना ज्यांना ब्लाऊज येत नव्हतं त्यांनी बरोबर बेसिक पद्धतीने शिकवली. शिवणकाम सगळ्यांना येते, कारण ज्याच्या लक्षात राहते तेच पुढं जाते. एवढं मात्र मॅडमचं पहिले आभार मानते. आणि मॅडमने कमी बायका असून आमच्यासाठी सपोर्ट सिस्टीम राबवली आणि आम्ही पण त्यांना सपोर्ट केला. आणि ज्यांना जिद्दीनं आहे त्यांनी शिवून पण दाखवलं. त्याच्या पुढे आम्ही थांबणार नाही. शिवण जसं जसं वाढेल तसं हे करतो आणि पुन्हा एकदा क्लास घ्यावा अशी विनंती आहे.
शीतल भास्कर पाटील.
शिवणकामचा क्लास करत होते. मॅडम अतिशय छान इतक्या सोप्या पद्धतीने सांगत होते की ती बघितले बघितले की मला आता येतेच काय असं वाटत होतं, इतकं छान सांगत होते. मला तर लय समजलं, कुणाला समजलं अगर नाही समजलं, मला मात्र लय समजलंय. यापुढे मी जास्त मॅडम अजून एक महिना आपल्या गावात घ्यावा अशी विनंती आहे. आणि मॅडमचं खूप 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 मी आभार मानते की मला सगळं यायला लागलंय म्हणून.
माणिक साखरे. मी शिवण क्लास केला आणि मॅडमनी खूप खूप छान सोप्या पद्धतीने शिकवले आम्हाला. अगदी ते पट्टी रेषा ही सरळ माहीत नसताना पण त्यांनी हाताला धरून शिकवले आणि शिकवले. अगदी आपण पहिलीच्या दुसरीच्या वर्गात कसं जातो तशा पद्धतीने सोपं शिकवलं. आणि त्यांनी आमच्यासाठी अजून एक महिनाभर यावं. फक्त 15 बायकाची बॅच असताना सुद्धा त्यांनी आपल्यासाठी त्रास घेतला, त्यासाठी त्यांचे खूप खूप आभार.
आम्हाला खूप छान शिकवलं. मी सुट्टीवर जरी असले तरी बी फिरसे मला सांगितलं मॅडमनी. माझे माप सुद्धा त्यांनीच काढून दिले. खूप छान शिकवलं. अजून एकदा येऊ महिना, <laughs> एक महिनाभर मॅडम.
होय होय.
ठाकरे. मी शिवण क्लास केले बेसिक. मला काही येत नव्हतं तरी इथं आल्यामुळं तेवढं तरी शिवायला आलं. ब्लाऊज म्हणा, परत फ्रॉक सगळं मॅडमनी आल्यामुळं आम्हाला सगळं इथं शिवायला आलं. आता एवढं सांगून मी मॅडमचा आभार मानते आणि मॅडम खूप सोप्या पद्धतीने आम्हाला शिकवलं. मॅडम धन्यवाद. परत पुन्हा तुम्ही अजून एक महिना आम्हाला क्लास द्यावा अशी आमची इच्छा आहे. Thank you.
तशी बोलायला पाहिजे.
भांडते काय त्याला भांडतेच काय?
जसा भांडणाचा आवाज होता.
माझं नाव महादेव चौगुले. मला सुरुवातीला मिशन सुद्धा चालवा येत नव्हते, पण ते सुद्धा मी करू शकले. नंतर मला कटिंग काय जमत नव्हती. तीन तीन वेळा मी सारखी विचारायची मॅडमला, हे बरोबर आहे का मॅडम, हे बरोबर आहे का मॅडम? मॅडम मला रागवायचे, पण मी त्यांना विचारायची, कारण मला शिकायचं होतं. मग परवा तर मला असं वाटलं की मी स्वतःच आता मॅडमला विचारावा, बोलावा आणि फिरशी माझा अजून एकदा कटिंग करून घ्यावा माझा स्वतःचा ब्लाऊज शिवायसाठी. मग नंतर मॅडमला विचारलं, 2 वेळा विचारलं, 3 वेळा, तिसऱ्यांदा माझं माप बरोबर ॲक्युरेट मला आलं काढता. मग नंतर मी कटिंग केलं आणि माझा स्वतः ब्लाऊज मी 3 शिवलं. टोपड्यापासून जमल्यापर्यंत मी पूर्ण शिलाई करू शकते आता.
आणि आता अंगात
अंगातला सुद्धा माझा स्वतःचा सुद्धा मी शिवून आणलेला आहे. तो पण मला काल माहित नव्हतं, मॅडम आल्या म्हणून मी दुसऱ्या दिवशी
बघा, स्वतः ब्लाऊज शिवून घालून आल्यात त्यांनी सर्टिफिकेटला.
त्यामुळे आता मॅडमला माझी इच्छा आहे की मला पुढचं डिझाईन वर्क म्हणजे ॲडव्हान्स मधला शिकवावं आणि यावं अजून एक महिना.
माझे नाव संध्याराणी जगन्नाथ कदम. करिश्मा मॅडमाने एकदम सोप्या पद्धतीने शिकवलं. ब्लाऊज कटिंग, परत प्रिन्स कट हे कटिंग व्यवस्थित शिकवलं. आम्हाला पहिल्यांदा मिशन पण चालवता येत नव्हती, पण भरपूर प्रॅक्टिस करून घेतली आमच्याकडून, नीट शिकवून घेतलं. परत त्याला कटिंग पण डोक्यात बसत नव्हती, तरीही सांगितलं, सोप्या पद्धतीने शिकवलं, सोप्या पद्धतीने शिकवलं. परत कटोरी ब्लाऊज पण माप एक कटोरी ही येत नव्हती, जमत नव्हती खूप, पण परंतु त्यांनी नीट शिकवले. एवढे मला म्हणजे thank you madam.
ज्ञानोबा स्वामी. मी बेसिक पार्लर केला आहे. खूप छान शिकवलं मॅडमने. आमच्या मॅडम खूप छान होत्या. आहे तसं.
आम्हाला खूप छान शिकवलं. म्हणजे आम्हाला पहिला कटिंग व्यवस्थित येत नव्हतं. माझं नाव आदिती ज्ञानेश्वर पाटील. मी ब्लाऊजचा कोर्स केला आहे. मॅडमनी खूप छान शिकवलं. ब्लाऊज कटिंग वगैरे आम्हाला जमत नव्हतं, म्हणजे मापं पण आम्हाला जमत नव्हती. नंतर आम्ही मॅडमनी शिकवल्यावर मग आम्हाला यायला लागलं. मग मशीन पण आम्हाला व्यवस्थित चालवता येत नव्हती, त्यामुळे आम्हाला मॅडमनी कसं सांगितलं शिवायचं वगैरे, मग नंतर शिकलो. धन्यवाद. मॅडमचे खूप खूप आभार.
डांगे मला मॅडमनी आरीवर्क शिकवले. सर्व प्रकारच्या डिझाईन, सर्व प्रकारचे गळे, नेट लावणे ब्लाऊजला सगळं व्यवस्थित शिकवलं.
एका महिन्यात किती ब्लाऊज झाले?
एका महिन्यात 3 ब्लाऊज केले.
माझं नाव दिव्या बाळकृष्ण गायकवाड. देशी फाउंडेशन तर्फे ज्योती मॅडम यांनी आम्हाला खूप छान शिकवलं. जे काही येत नव्हते ते भांडून भांडून शिकले. आणि मी मंगळवेढ्यातून येत होते, तसंच मॅडमनी पण आम्हाला घेऊन येत होत्या बसमधून.
माझे नाव माझे बेसिक पार्लर झाले. ज्योती मॅडमने आम्हाला खूप छान शिकवले, म्हणून त्यांचे खूप आभार. ज्योती मॅडमचा.
नाव सुवर्णा जगन्नाथ कदम. मी माझ्या मुलीला खूप प्रकारने म्हणत होती, दहावी झाल्यापासून म्हणत होती शिवण क्लास शिकवायचा, शिवण क्लास शिकवायचं. मंगळला जाऊन आली, पण तिची काही तिथे व्यवस्था झाली नाही. नेऊन आणायला कोण सोडायला नव्हतं म्हणून आम्ही तिला पाठवलं नाही. आणि इथं आम्हाला असं असं वैशाली साखरेने सांगितलं, असं असं झालंय ताई, तुम्ही पाठवता तुमच्या मुलीला. होय बाई म्हणलं, मला त्रास थोडा झाला तर होऊ दे, खरं मी पाठवणार, मी पाठवणार. जिद्दीनं माझे मी शिकवणार म्हणली होती मुलीला, माझ्या मुलीला मी शिवण क्लास अजून पण इथून कोणचं पण क्लास असू द्या, इथं गावात जर आली तर मी शिकवणार म्हणजे शिकवणार. धन्यवाद मॅडम.
मी शोभाराणी नागनाथ वाडेकर, एक गावची ग्रामस्थ महिला म्हणून या माणदेशी फाउंडेशनचं खूप खूप आभार मानते की आपल्या गावात एवढ्या कमी बायका असून सुद्धा त्यांचं टार्गेट होतं की 30 जर महिला असल्या तर त्या येऊन इथं आपल्याला ट्रेनिंग देणार होत्या. पण पहिल्यांदा महिलांनी भरपूर रिस्पॉन्स दाखवला, मग 50 पर्यंत फॉर्म भरले. पण ॲक्च्युअल ज्यावेळेस क्लास सुरू झाला त्यावेळेस काय झालं, महिलांचं काम असू द्या, त्यांच्या काही वैयक्तिक अडचणी असू द्या, त्यामुळे या महिला थोडा कमी कमी होत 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 15पर्यंत आपण महिलांची बॅच
यांना परवडत नसताना सुद्धा ह्या मॅडमनी तुमचं नुकसान होऊ नये, ज्या महिला येतात ज्या महिलांना शिकायचं आहे त्यांचं नुकसान होऊ नये म्हणून त्यांनी येऊन आपल्या गावामध्ये एक महिनाभर बरोबर टायमिंगला येऊन तुमच्या सगळ्या मागण्या पूर्ण करत, प्रत्येक मागणी कुणाला काय शिकायचं, आता मी ऐकलं सगळ्यांच्या व्हिडिओमध्ये कुणाला मापच करता येत नव्हती पण त्यांना मॅडमकडनं शिकायचं होतं, अशी परिस्थिती होती. भांडून समजावून सांगून असं खूप छान पद्धतीने मॅडमनी शिकवलं. आणि पार्लरचं मॅडमनी बोलल्या तर पार्लरच्या 4-5 महिला होत्या पण खूप छान पद्धतीने त्यासुद्धा महिला शिकलेल्या आहेत. तिकडे खेड्यात असल्यामुळे मॅडम काय झालंय, पार्लरचं एवढं काही जास्त कोण करत नाही, हां विश्वास पण नाही. आणि महिलांना हळूहळू जर सुरुवात केली तर तुम्ही गावात सुद्धा एखादं पार्लर ओपन करू शकता. हे तुम्ही तुमचाच कॉन्फिडन्स आणा आणि इथं बसू नका, तुम्ही थोडंफार शिका, स्वतःपुरतं शिकता शिकता बाहेरचं पण घ्या. त्यासाठी तुमची प्रॅक्टिस जेवढं होईल तुमचं तेवढं तुमचं जास्त सांगितलंच मॅडम तुम्हाला, जेवढं प्रॅक्टिस कराल तेवढं तुमचं परफेक्ट ब्लाऊज येणार आहे, तुम्हाला परफेक्ट कुठलं पण काम येणार आहे. आणि मॅडमनी माणदेशी फाउंडेशनचं त्यांना खूप वरनं बोलणी खात होती, मला असं कळालं की बाबा खूप महिला कमी आहेत त्या, तरी सुद्धा त्यांनी वरच्या त्यांच्या साहेबांचं बोलणं खाऊन तरी तुमचं नुकसान होऊ नये म्हणून त्या आपल्या गावात महिनाभर न चुकवता आल्या, त्याबद्दल त्यांचं खूप खूप आभार माना. तुम्ही सगळ्यांनी टाळ्या वाजवून मोठ्याने. आणि वैयक्तिक पण या दोन्ही मॅडमचं खूप आभार मानते. खूप आता एवढ्या व्हिडिओमधनं बघितलं की मी खूप छान पद्धतीने समजावून रागवून अगदी छान पद्धतीने ह्यांना शिकवलेलं आहे. त्याबद्दल त्या सुंदर दोघी मॅडमचं आणि माणदेशी फाउंडेशनचं मी आभार व्यक्त करते.
मान देशी फाउंडेशन तर्फे म्हणजे त्या मॅडमनी आमच्या गावात येऊन तिथं आलेल्या महिलांना व्यवस्थित असं प्रशिक्षण दिलं. त्यामुळे ज्योती मॅडम आणि तांबोळे मॅडम यांचं मी अभिनंदन करते. आणि अजून पुढं महिलांची इच्छा आहे की तुम्ही एप्रिलमध्ये त्यावेळेस कामं नसतात ना महिलांना, त्यावेळेस येऊन आणखीन मार्गदर्शन करावं आणि ट्रेनिंग द्यावं महिलांना. त्यावेळेस भरपूर उपस्थिती राहील महिलांची आणि सगळेजण तुम्हाला असं म्हणजे सहकार्य करतील. ह्यावेळेस जरा झाले आमच्याकडून जरा असं तुम्हाला त्रास झालाय, महिला उपस्थित नव्हत्या जरा, म्हणजे कसं काम आहेत नाही, कामाचे दिवस आहेत, त्यामुळे महिला उपस्थित राहू शकल्या नाहीत. तिन्ही पण ट्रेडला महिला तुमच्या उपस्थित आमच्या इथं उपस्थित राहतील.
एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
शिक्षणाचा शेवटचा दिवस आहे असं वाटत नाही किंवा मला पण तेवढा वेळ देता आला नाही. म्हणजे सुरुवातीला माझ्या माहितीनुसार आपण इव्हन यांचं स्वागत सुद्धा केलेलं नाही आहे, तर त्याची खंत आहे मॅडम. ह्याच्या मी यायच्या अगोदर मला वाटते 2 वेळा मिटिंग झाल्या होत्या तुमच्या या प्रशिक्षणाबद्दल. तर अपेक्षित होतं की भरपूर महिलांचा सहभाग येईल. म्हणजे मला असं कळलं होतं की आधीपासून एवढा ॲक्सेस नाही आहे महिलांना गावामध्ये, तर त्यानुसार आपण प्रयत्न करत होतो आणि अपेक्षा होती पहिल्या 2 मिटिंगनुसार की बाबा आकडा वाढेल किंवा मला वैयक्तिक माहीत आहे की ज्योती मॅडमनी किंवा करिश्मा मॅडमनी किती प्रयत्न केलेले तुमच्यासाठी. मला फोन यायचा त्यांच्या महिला येत नाही किंवा आता कसं आहे माझा एवढा कॉन्टॅक्ट नाही झाला मॅडम त्यांच्या सुरुवातीपासून. तर प्रशिक्षण झालंय पण असं झाल्यासारखं वाटत नाही. म्हणजे कमी त्यांच्याकडून नाही आहे, कमी आपल्याकडून, आपल्या गावाकडून किंवा आपल्या प्रतिसादामध्ये कमी आहे, बरोबर आहे. तर आता जसं त्यांनी सांगितलं होतं की फक्त 15 महिलांसाठी त्यांनी एवढा वेळ देतात त्यांचा, किंवा पण त्यात फायदा त्यांचा नाही आहे, किंवा त्या संस्था चालवतात म्हणजे ती कोणती संस्था चालवतात, NGO चालवतात, स्वतःची खाजगी संस्था नाही आहे त्यांची. म्हणजे थोडक्यात कसं असतंय, मोफत प्रशिक्षण त्याला पण एवढी व्हॅल्यू राहत नाही आणि पूर्ण पण हायेस्ट फी घेऊन सुद्धा कोण प्रशिक्षण घेत नाही सध्या. तर एकदम माफक अशा फीमध्ये त्यांनी तुम्हाला प्रशिक्षण दिलेलं आहे आणि त्यातल्या त्यात जो महिलांचा प्रतिसाद तुमच्या आता त्यासाठीच ऐकला मी की तुम्हाला काय वाटतं, तर असं कोणाला म्हणजे सगळ्यांकडून असं झालेलं की मॅडम मी अजून क्लास घ्यावा, पण तेवढा त्यांना प्रतिसाद भेटला पाहिजे तुमच्याकडून. तर आपण प्रयत्न तर केले होते, पण माझ्याकडून अजून सुद्धा अशी माझी खंत आहे की तेवढा प्रतिसाद भेटला नाही. प्रशिक्षकांकडून प्रशिक्षण चांगलं झालेलं आहे पण म्हणजे तेवढी संख्या वाढलेली नाहीये. पण हे प्रशिक्षण आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण म्हणजे मॅडमची जरी इच्छा असेल नसेल <laughs> पण आपण त्यांना बोलवणार आहोत पुढच्या एप्रिल मे पर्यंत. अजून एकदा आपण बॅच मॅडम घेऊयात. तो आकडा मी स्वतः पूर्ण करून देईन तुम्हाला. 30 तुमचा काहीतरी आकडा वाटतं ना, 30 नाही, कमीत कमी आम्ही 60-70 तरी महिला जमवू आणि त्याचा आम्ही महिला दिनाचा आपण कार्यक्रम घेणार आहोत. तर त्या दिवशी असं बी नाही होणार की बाबा मी तुमच्या मागं लागले की या म्हणून, तुम्ही स्वतः याल, द्या द्या आम्हाला प्रशिक्षण म्हणून. आणि सगळ्या प्रकारचं प्रशिक्षण आपल्याला द्यायचं आहे. फक्त थोडक्यात काय आहे, तुम्ही जे प्रशिक्षण आता घेतलंय मग ते फक्त आता महिनाभर घेतलं किंवा त्या रोज येत होत्या, त्या सांगत होत्या म्हणून तुम्ही केलं असं करू नका. त्याचा काहीतरी उपयोग करा आणि त्यांना रिटर्न गिफ्ट म्हणून एक चांगली गोष्ट अशी करतात की तुमच्यातली जे एखादी जण पुढे येऊन अजून बाकी महिलांना तुम्ही शिकवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे त्यांच्या क्लास तर आपण घेणार आहोत अजून उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये. अशा पण महिलांच्या छान प्रतिसाद होते की आता शेताची कामं चालू आहेत, उन्हाळ्यामध्ये वेळ भेटतो किंवा मुलांना वगैरे त्यांच्या सुट्ट्या वगैरे असतात तर त्यावेळेस घेतलं पाहिजे. तर तसं नियोजन करून मॅडमना पण जाऊ द्यायचीच नाहीये. तुम्ही आभार मानले उगाच तर असं नाही आहे, म्हणजे क्लास जरी तांबोळी मॅडमनी घेतला असेल तरी त्यांना साथ ज्योती मॅडमची होती. आणि मी काय म्हणलं की प्रत्येक गोष्ट तुमच्यासमोर मांडावी असे नसते, प्रत्येकाचे प्रयत्न आहेत आणि तुमच्यासाठी केलेले प्रयत्न आहेत. तर थोडा तुम्ही आता तुम्ही जे 15 जण आहेत, तुम्ही एका एका जणांनी जरी घेतलं तरी 15चे 30 होतील, 30चे नंतर 45 होतील. असा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त महिला जेवढ्या उपस्थित राहतील प्रत्येक कार्यक्रमाला आणि पुढच्या प्रशिक्षणाला सुद्धा. तसं तुम्ही सांगा की उन्हाळ्यामध्ये प्रशिक्षण होणार आहे, मॅडम न सांगता येईल की <laughs> नाही. मला म्हणजे मी तर आल्यापासून हे पहिलं प्रशिक्षण आहे, म्हणजे आता ऑलरेडी तुमचं सगळ्यांचं झालं होतं, ठरलं होतं प्रशिक्षणाचं, पण आपण स्वतः असे प्रशिक्षण अरेंज करणार होतो तुमच्यासाठी. आणि त्यातल्या त्यात त्यांच्या प्रतिसाद तुमच्यापेक्षा जास्त फक्त 2 माणसांचा प्रतिसाद आहे. आपण 15 जण सुद्धा असून आपला प्रतिसाद एवढा नाहीये, ठीक आहे. तरी पण तुमच्या सर्वांचा आधी आभार की तुम्ही कंटिन्यू क्लास केला शेवटपर्यंत. म्हणजे थोडक्यात त्यांच्यासाठी आता तुम्ही 15 जण 30 जणांसारखे होतात, बरोबर आहे. म्हणजे ते 30 ते 60% रिझल्ट कसा जाईल त्यांना, तुम्ही जर तो वर्क तुम्ही कंटिन्यू चांगलं ठेवाल तर, ठीक आहे. तर तसं बघा. आणि मॅडमना आपण उन्हाळ्यात बोलवू, आपलीच गाडी पाठवून घेऊन यायला त्यांना. तसं तर ज्योती मॅडमचं तसंच तांबोळी मॅडमचं आणि तसंच माणदेशी फाऊंडेशन यांनी 15 महिलांना, म्हणजे कधी कार्यक्रमाला उपस्थित नसणाऱ्या महिला 15 महिला प्रशिक्षणाला उपस्थित आहेत, त्या 15 महिलांना सक्षम केलेलं आहे थोड्या बाबतीत. तर त्याच्या अजून जास्त सक्षमीकरण कसं होईल ते तुमच्या हातात आहे. आणि अजून महिला गोळा करण्याचा प्रयत्न आपण करूयात आणि तो मॅडम आम्ही करतो एप्रिलपर्यंत. तुम्ही फक्त यावं, सहकार्य केलंच आहे, अजून करावं अशी अपेक्षा व्यक्त करेन आणि धन्यवाद.
क्लासमध्ये अजून तुम्हाला ह्याच्यापेक्षा चांगलं कॉलरचा ब्लाऊज, हायनेक ब्लाऊज, डिझाईनचं सगळं मी शिकवण्याचा प्रयत्न करते, पण तेवढ्या महिला गोळा करा, <laughs> महिला गोळा करा तुम्ही. 40, 50, 60 जेवढ्या होतील तेवढ्या. वाटल्यास आपण 2 ठिकाणी 2 वाजता 2 तास थांबतो, त्या ठिकाणी आपण 4 तास थांबू.
दोन बॅचेस. हा, दोन बॅचेस.
मग वाटलं दिवसभर गाडी इथं थांबा करू, पण तेवढा रिस्पॉन्स द्या. पार्लरला पण कमीत कमी जास्तीत जास्त महिला गोळा करा. अजून काय कुणाकडनं माझं मन दुखावलं असेल तर सॉरी सगळ्यांना.
शिकायला कशा होत्या?
सगळ्यांनी छान शिका, कधीही कॉल करा, कधीही एनी टाइम कॉल करा.
शिकायला हुशार होत्या.
शिकायला पण सगळे हुशार होते, थोडंफार दाखवलं तर लगेच करत होता सगळ्या तुम्ही. आणि काही अडचण येऊ दे कधीही कॉल करा, वर्षभर असू दे, 2 वर्ष असू दे, कधी कॉल करा. कॉल उचलेल नाही उचललं ते नंतर मी करते, नाही मला आठवलं तरी, कारण सगळे एवढे बॅचेस झाल्यात की कुठल्या कुठले स्टुडंट कुठलं मला आठवत नाहीत. म्हणजे असं एक बॅच झाली की असं विसरलं जाते. त्यामुळे तुम्ही कधी कॉल करा, कधी काही विचारा की मॅडम ह्याचं माप विचारा, त्याचं सांगा, कधी मी तुम्हाला सांगेन.
छान वाटलं, सगळ्यांनी छान केलं. मोना, तुला तर 3-3 ब्लाऊज केलाय, तुझ्याबद्दल बी छान वाटलं. मीनाक्षी ताई, तुम्ही दुसरा घेतलाय, तो बी व्यवस्थित करा. काही त्याच्यामध्ये पण अडचण येऊ दे, मला फोन करा, विचारा. बाकीच्या सगळ्यांना पण सांगोलला आलं तरी घरी या, भेटायला या, विसरू नका आम्हाला तुम्ही पण. चला, धन्यवाद सगळ्यांचं, मनापासून आभार.
नमस्कार सगळ्यांना, माझं नाव ज्योती गणेश महांकाळ. मी पार्लर ट्रेनर आहे. सांगावं लागतं मला. करिश्मा अटॅचमेंट जास्त यांच्याबरोबर. माझ्या तिन्ही स्टुडंट तीनच होत्या ना का जास्त होत्या? खूप छान होत्या. प्रॅक्टिस जरा कमी झाली त्यांची, कारण बॅच प्रॅक्टिसला कसं लागतं, तेवढी बॅच लागते एकमेकांना प्रॅक्टिस करायला. तरी पण असू द्या, तुम्ही अजून प्रॅक्टिस करा. सगळ्यांनी खूप छान दिसताय, छान नटून आलाय.
त्यांचा विषय आहे तो. छान दिसताय.
बेस आहे आमचा तो. सगळीच पार्लर करायला पाहिजे होतं खरं, लय भारी.
अजून छान आवरून आल्या त्या हेअरस्टाईल.
हो मग. म्हणजे तुमचा असा गैरसमज आहे की पार्लर म्हणजे असं सगळ्यासाठी, खरं प्रत्येक महिलेसाठी पार्लर आहे.
स्वतःसाठी, हा स्वतःसाठी.
पार्लर म्हणजे काय एकमेकींनी असं करावं याच्यासाठी नाही आहे. तुम्ही स्वतःसाठी थोडा तरी वेळ दिला पाहिजे आयुष्यातला. आयुष्यभर तुम्ही लहानपणापासून आई वडिलांचं ऐकता, नंतर मुलांचं, नवऱ्याचं, शेवट परत मुलं मोठी झाली की मुलांचं ऐकायला बसावं लागतं. तुमच्यासाठी असं तुमचं थोडं सुद्धा आयुष्य जगत नाही तुम्ही. त्यामुळं तुमच्या आयुष्यातलं 1-2 तास काढावं, एक महिनाच फक्त, एवढीच इच्छा होती आमची. कौतुक म्हणजे मोनाचं, दिव्याचं, मंगळवेढ्यावरून रोज येत होत्या त्या. गावातल्या महिला आल्या नाहीत, पण त्या म्हणजे त्यांचं वाटतंय, पण आम्ही सांगोलपासून मंगळवेढ्याला जेवढा वेळ लागतो ना यायला, तिथून मंगळवेढ्यातनं Bhalawani यायला तेवढा वेळ जातोय.
मंगळवेढ्यात Bhalawani यायला तेवढं.
हायवेनं खूप फास्ट येतोय, पण एवढ्या वेळ अर्धा तास इथं जातो यायला. पण त्यांनी क्लास बुडवला नाही, रोज येत होत्या. मध्येच आम्हीच गॅप घेतला कारण आमचा रूट बदलला, त्यावेळेस त्या गाडीवर आल्या, पण आल्या.
काय वाजवा त्यांच्यासाठी.
आणि तुमचं नाव काय? चौगुले. तायडा चौगुले मॅडमचं खरंच कौतुक आहे खरं. म्हणजे त्यांना आधी डोक्यात बसत नव्हतं त्यांच्या, खूप प्रयत्न करायचे त्या, रिपीट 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 रिपीट, हा सारखं सारखं विचारलं.
सारखं सारखं विचारायची.
पण आज खरं त्यांनी प्रूव्ह करून दाखवलं, जिद्दीनं प्रूव्ह करून दाखवलं की मी करू शकते बाबा. असं पाहिजे होतं, असं पाहिजे बघा. स्वतःसाठी खरंच थोडा तरी वेळ काढून तुम्ही हे करा. असं नाही की शिवण क्लासेस करा, आयुष्यात कुठलीच गोष्ट म्हणजे म्हातार होईपर्यंत आपण शिकतच राहायला पाहिजे.